ग्रामीण रस्ता एकशे अठ्ठावीस रांजणी ते गाराकुले ते आडेगाव या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत आहे. त्या रस्त्याचं काम करताना सामान्य लोकांना गृहीत धरून रस्त्याचं काम ठेकेदार पैसे मिळवण्यासाठी करत आहे.
तो सगळ्या जनतेला एक चान्स आलेला आहे की त्या ठिकाणी जर त्यांनी परिवर्तन केलं, आमदार बदलला तर शंभर टक्के या तालुक्यातील सगळ्या लोकांना न्याय मिळण्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. सध्या सोलापूर पुणे जो हायवे आहे, या हायवेला रांजणीच्या ज्या कमानीसमोर शेतकऱ्यांनी स्वतःला कमरेच्या वरती पुरून घेतलेला आहे आणि एक अनोखं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये केलं जात आहे, या भीमानगरमध्ये केलं जात आहे. आणि त्यांचा काय प्रश्न आहे, आमरण उपोषणच आहे, त्याचबरोबर कमरेच्या वरती त्यांनी स्वतःला पुरून घेतलेला आहे. त्या शेतकऱ्यांशी आपण बातचीत करणार आहोत. दादा, तुम्ही आता स्वतःला का पुरून घेतलेला आहे?
अहो, झाडाचे नुकसान भरपाई त्यांनी दिली नाही. आमचं झाडाचं त्यांनी आधी लावायला सांगितले एन टी पी सीवाल्याने आणि पुन्हा पंचनामा बी केलं त्यांनी.
बर बर
मग आता त्या झाडाचं पैसे त्यांनी दिलंच नाही ते.
बर बर म्हणजे रस्ता गेलाय का तुमच्या इथून?
हम्म. हां, रस्ता गेला आहे.
किती झाडाचं नुकसान झालंय तुमच्या?
जवळजवळ पन्नास साठ झाडाचं नुकसान आहे.
कशाचे झाडं होते?
आंब्याची, चिचेचे.
आम त्याचं नुकसान तुम्हाला काय नुकसान भरपाई मिळालं नाही?
का काहीच भरपाई मिळली नाही.
किती दिवस झाला या गोष्टीला?
आता रस्त्याचं काम चालू आहे ना आता.
बर, त्यामुळं झाडं तोडले.
हां, तोडली नाही ते अजून काय बाय निघाली ते का अजून चालू आहे काम आज.
बर, तुमची काय अपेक्षा आहे साधारण शासनाकडे काय मागणी असणार?
हां, त्या त्या झाडाचे पैसे आम्हाला मिळावं हीच आमची अपेक्षा आहे.
सध्या किती वाजे किती वेळापासून तुम्ही स्वतःला पुरून घेतलेला आहे?
तिथं ब- घेतलंय त्याला जवळजवळ बारा वाजायच्या आधीच का पावणे बारा वाजता घेतले पोरं.
पावणे बारापासून सध्याच तुम्ही इथं स्वतःला पुरून घेतलेला आहे.
हं. हो, स्वतः.
हा दादा, तुमचं नाव काय? तुम्ही पण
विठ हां विठ्ठल मेटे.
हा
हे एन टी पी सीच्या रोडचं जे काम चालू आहे ते त्यात जी झाडं गेले आहेत त्याचे नुकसान भरपाई मिळण्यासाठी आम्ही आंदोलन करत आहे.
बर, साधारण किती वाजेपर्यंत तुम्ही किती तास झाला आता स्वतःला पुरून घेतलेला?
अं, पावणे बारा वाजल्यापासून, साडे अकरा पावणे बारा वाजल्यापासून पुरून घेतलं.
मग दोन अडीच तास होऊन गेले.
हा, दोन अडीच तास होऊन गेले.
याकडे तुमच्याकडे कोण आलं होतं का? तुमच्याकडे जाब विचारण्यासाठी कोण आलंय का?
नाही, आतापर्यंत नाही, नाही कोण नाही आला अजून.
संबंधित डिपार्टमेंट, आरोग्य खाते कोणी आलं नाही?
नाही, कोण नाही, कोण.
तुमची काय पूर्व मागणी काय?
आमची ती झाडाची नुकसान भरपाई माझी एकट्याची नाही, वीस बावीस शेतकरी आहेत यात. यांची यांची सगळ्यांची झाडं जाते यात.
बर, जाते.
हां, त्यांची नुकसान भरपाई मिळेल, आंब्याची, चिचेची, नारळाची.
बर, किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं साधारण?
एक वीस बावीस शेतकऱ्यांची झाडं जातील.
वीस बावीस शेतकऱ्यांचं.
हम्म.
या आंदोलनाला या ठिकाणी प्रशांत पाटील, प्रताप पिसाळ यांनी ह्या आंदोलनाचं नेतृत्व केलेलं आहे. आमरण उपोषण आहे, कोंढार भागाचा प्रश्न आहे, ज्या लोकांच्या ज्या समस्या आहेत या संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने अनोखं आंदोलन या केलं जात आहे. आपल्यासोबत प्रशांत पाटील, काय सांगाल, कशा पद्धतीने आमरण उपोषण केलं जातं?
या ठिकाणी ग्रामीण रस्ता एकशे अठ्ठावीस रांजणी ते गाराकुले ते आडेगाव या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत आहे. ज्या रस्त्यावरून शेतकरी जाणार आहेत, सामान्य लोक जाणार आहेत आणि हा रस्ता कायम चांगला व्हा राहावा यासाठी रस्त्याचं काम चांगलं व्हावं ही प्रमुख मागणी घेऊन, कारण रस्त्याचं काम करताना सामान्य लोकांना गृहीत धरून रस्त्याचं काम ठेकेदार पैसे मिळवण्यासाठी करत आहे, त्यांच्या विरोधात हे आंदोलन आहे. तसेच उजनीतील शेतकरी ज्यांना N T P C pump हाऊसला जाणाऱ्या रस्त्याचं काम चालू आहे त्या शेतकऱ्यांना झाडाची नुकसान भरपाई मिळावी या प्रमुख मागण्या घेऊन, तसेच भीमानगरमध्ये जो उ- इंदापूरला जाणारा सर्व्हिस रोड आहे तो सर्व्हिस रोडच नाही आणि डिवायडरही नाही, लोक आउटसाईडने या रस्त्याने जात आहेत, तो एक सर्व्हिस रोड व्हावा या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलोय आणि या ठेकेदारांचा निषेध म्हणून काही शेतकऱ्यांनी स्वतःला पुरून घेतलेला आहे. मी या ठिकाणी तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करू इच्छितो की याची लवकर दखल घेऊन काम चांगलं करावं आणि शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळवून द्यावी ही प्रमुख मागणी या ठिकाणी मी तुमच्या माध्यमातून.
आतापर्यंत तुम्हाला कोण या आमरण उपोषणासाठी भेट देण्यासाठी आरोग्य विभाग, पोलीस स्टेशन कोण आलंय का?
नाही नाही कुणी आलं नाही, प्रशासनापैकी कुणी आलं नाही. प्रशासनावर मला वाटतंय कुणाचा तरी दबाव आहे. या ठिकाणी लोकप्रतिनिधी त्यांच्या जवळची माणसं ठेकेदारी करतात, त्यामुळं मला वाटतंय प्रशासनावर दबाव आहे आणि कुणी आम्हाला भेटायला आलं नाही.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं कोंढार भागातील स ग्रामस्थांच्या वतीनं सध्या आमरण उपोषण केलं जाते. शेतकऱ्यांनी या ठिकाणी स्वतःला कमरेच्या वरती पुरून घेतलेला आहे आणि जो विषय आहे यासाठी संजय बाबा कोकाटे भावी आमदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे संजय बाबा कोकाटे यांनीही या आमरण उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. बाबा, सध्या एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आणि या भागामध्ये केलं जात आहे.
सुरुवातीला मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाबद्दल संवेदना व्यक्त करतो. ज्या शेतकऱ्यांनी स्वतःला अर्ध पुरून घेतले त्यांच्याबद्दलही संवेदना व्यक्त करतो. स्वतःच्या घरातील ठेकेदार, अधिकारी हे त्यांच्या वरिष्ठांना घाबरण्याच्या ऐवजी आमदारला घाबरतात. त्यामुळं या ठिकाणी आम आंदोलनं करून किती न्याय मिळेल याबद्दल मी साशंक आहे. पण दोन तीन महिन्यामध्ये दु सगळ्या जनतेला एक चान्स आलेला आहे की त्या ठिकाणी जर त्यांनी परिवर्तन केलं, आमदार बदलला तर शंभर टक्के या तालुक्यातील सगळ्या लोकांना न्याय मिळण्याशिवाय राहणार नाही. मी प्रशांत असेल, पिसाळ साहेब असतील, ह्या सगळ्यांना विनंती करतो की आपण हे सगळं करत असताना आपण स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, कारण समोरचा माणूस इतका निगरगट्ट आहे की तो आमदार ना अधिकाऱ्याला तुमच्याकडे येऊ देणार ना प्रशासनाला काय करायला लावणार. तो वाट बघणार की कंटाळून कंटाळून तुम्ही कधी उठताय. आणि असेच अनेक आंदोलनं ह्यांनी यापूर्वी चिरडून काढलेले आहेत. मी सुद्धा अनेक तक्रारी या भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये असतील, मार्केट कमिटीच्या बाबतीमध्ये E D, C B, C B I, C I D सगळ्यांकडे केलेले आहेत. परंतु जोपर्यंत ह्यांना आमदारकीचं कवर आहे तोपर्यंत ह्यांचं काही होत नाही. ह्यांचं कवर काढून घेतल्याशिवाय रस्ते सुधारणार नाहीत, लोकांना न्याय मिळणार नाही, एवढी माझी खात्री आहे.
अ, तर सध्या जर पाहिलं तर अ, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीनं गळ्यापर्यंत पुरून घेऊन सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी व ठेकेदार देशमुख अँड कंपनी यांचा निषेध म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांना स्वतः गळ्यापर्यंत पुरून घेतलेला आहे. अनेक अनोखं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये अ, सध्या केलं जात आहे. याकडे मात्र अ, कुठल्या अँगलनं पाहिलं जातं आहे, या शेतकऱ्यांना संबंधित शेतकऱ्यांना न्याय मिळणार का? आणि शेतकऱ्यांची जी झाडं जी आहेत, एकीकडे वृक्ष झाडे लावा झाडे जगवा म्हटलं जातं, परंतु या सा रस्त्यामध्ये येणारी झाडं जी आहेत त्याचं नुकसान भरपाई मिळणार का, याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मी कॅमेरामॅनसह Natar Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गट्टी.
हा हा काय म्हणला?
भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
भ्रष्टाचारी.